नात्यांमध्ये, आपल्या व्हॅल्यूजमध्ये, आपल्या फायनान्सेसमध्ये आणि आपल्या सोशल कनेक्शन्समध्ये एक टर्निंग पॉईंट. म्हणजे हे फक्त प्रेमाविषयी किंवा रोमॅन्टिक रिलेशन विषयी नसेल, तर भविष्यात तुमच्या बरोबर कोण असणार आहे, भविष्यात तुम्हाला कोण साथ देणार आहे ह्याविषयी सगळं असणार आहे. योग्य माहिती, संधी, योग्य संधी हे सगळं योग्य वेळी मिळणार आहे आपल्याला. आपला कॉन्फिडन्स पण वाढणार आहे. तर सव्वीस फेब्रुवारीला अतिशय महत्वाचा बदल होत आहे, तो म्हणजे बुध कुंभ राशीमध्ये अठ्ठावीसाव्या डिग्रीला वक्री जाणार आहे, म्हणजे मर्क्युरी रिट्रोगेट होणार. आता सत्तावीस फेब्रुवारी हा दिवस खूप महत्वाचा असू शकतो आणि कदाचित थोडासा वादळी असू शकतो. नमस्कार, New Era Astrology तुमचं स्वागत आहे. आज आपण फेब्रुवारीच्या सेकंड हाफ बद्दल, म्हणजे फेब्रुवारीचा दुसरा भाग पंधरा फेब्रुवारी ते अठ्ठावीस फेब्रुवारी पर्यंतच्या तारखांबद्दल आपण बोलणार आहोत. या भागामध्ये खूप महत्वाच्या घटना घडणार आहेत आणि त्यातली पहिली घटना म्हणजे पार्शल सोलर एक्लिप्स, खंडग्रास सूर्यग्रहण होणार आहे. हे ग्रहण सतरा फेब्रुवारीला होणार आहे आणि कुंभ राशीत होणार आहे. आता हे जे एक्लिप्स आहे ते भारतातून दिसणार नाहीये. मेनली हे सदर्न पार्टला घडतंय हे एक्लिप्स, त्यामुळे साऊथ अमेरिका असेल, साऊथ आफ्रिका असेल किंवा अंटार्क्टिका असेल, ह्या सगळ्या एरियामध्ये हे दिसणार आहे. भारतातून जरी ते दिसत नसलं तरी त्याचा परिणाम आपल्या आयुष्यावर होणार आहे, कारण ते कुठेतरी अवकाशात घडतंय आणि त्या रिलेटेड प्लॅनेट्स आपल्या पत्रिकेतल्या प्लॅनेट्सला अफेक्ट करणार आहेत. आता ग्रहणांबद्दल मागे पण मी बऱ्याच वेळेला बोलली आहे आणि त्याविषयी एक गाईड पण तयार केलं आहे. शॉर्ट व्हिडिओजच्या सेक्शनमध्ये तुम्ही जाऊन ते नक्की बघा, कारण ग्रहण खूप काही बदल घडवतात आपल्या आयुष्यात. जनरली ग्रहण वर्षातनं चार ग्रहण येत असतात, दोन सूर्यग्रहण आणि दोन चंद्रग्रहण. पण जरी ते आपल्या एरियातनं दिसत नसले तरीही त्याचा आपल्या आयुष्यावर खूप परिणाम होत असतो. बऱ्याचशा घटना अचानक घडत असतात, तर तेव्हा काय करावं आणि काय करू नये याविषयीचं ते गाईड आहे. तर तुम्ही नक्की चॅनलवर जाऊन बघा, मी त्याची लिंक पण खाली डिस्क्रिप्शनमध्ये देईन. तर आता हे जे सतरा फेब्रुवारीला ग्रहण होणार आहे ते कुंभ राशीत होणार आहे आणि कुंभ राशीचा जो स्वामी आहे तो युरानस आहे आणि युरानस हा वृषभ राशीतून या ग्रहणाला स्क्वेअर करणार आहे आणि त्याच वेळेस शुक्र हा कुंभ राशीत असणार आहे. म्हणजे युरानस आणि शुक्र हे एकमेकांच्या राशीतून काम करत असणार आहे. म्हणजे जे काही घडणार आहे ते अचानक घडणार आहे, कारण युरानस आहे. युरानस हा प्लॅनेटच काहीतरी सडन चेंजेस करणारा, सरप्राइजेसचा असा असतो. त्यामुळे ही एक नवीन पॉवरफुल सुरुवात असू शकते, ज्यामध्ये अचानक आपली समाजातील भूमिका किंवा ग्रुपमधली किंवा प्रोजेक्टमधली अशी काहीतरी त्याच्यामध्ये बदल घडून येऊ शकतो. म्हणजे आपलं जॉब डिस्क्रिप्शन तरी चेंज होईल किंवा आपले प्रोजेक्ट चेंज होतील किंवा आपले ग्रुप्स किंवा फ्रेंड सर्कल चेंज होईल किंवा प्रोफेशनल सर्कल पण बदलू शकतं आपलं.
आणि ह्या सगळ्या चेंजेसमुळे आपल्या फायनान्शियल स्टेटसमध्ये पण अचानक बदल होऊ शकतात. किंवा काही वेळेला आता वृषभ रास इन्व्हॉल्ड आहे, त्यामुळे प्रॉपर्टी किंवा असेट रिलेटेड आपले जे काही मालमत्ता आहे त्याच्या रिलेटेड पण सडनली काहीतरी चेंजेस होऊ शकतात. आणि मुळात हे बदल सगळे का घडतील, तर आपली मूल्य बदलतील, आपल्या व्हॅल्यूज बदलतील आणि ते अचानक बदलतील. म्हणजे आपल्याला असं लक्षात येईल की आपल्या आयुष्यातली स्टॅबिलिटी, स्थिरता ही आपल्या फ्रीडममधनं येणार आहे, स्वातंत्र्यामधनं येणार आहे. तर ह्या एक्लिप्सेसच्या जर का महत्त्वाच्या थीम्स म्हणजे काय मेसेजेस महत्त्वाचे असणार आहेत ते बघितले तर करिअर डिरेक्शन बदलू शकतं किंवा लॉंग टर्म जे आपले ध्येय आहेत ते हळूहळू बदलू शकतात. म्हणजे त्याच्यामध्ये महत्त्वाचे बदल घडून येऊ शकतात की आपल्याला पुढे जाऊन काय करायचंय याच्याविषयी. नंतर आपलं प्रोफेशनल सर्कल बदलू शकतं, आपले नेटवर्क्स बदलू शकतात. आणि कदाचित आत्तापर्यंत आपण जो काही जॉब करत आलोय तो खूप सेफ वाटत होता, छान वाटत होता, पण आता त्यातच आपल्याला बोर व्हायला लागेल, असं कंटाळा येईल त्या जॉबचा. आणि कदाचित जो काही नवीन रोल मिळेल त्याच्यामध्ये टेक्नॉलॉजी असेल, काहीतरी ऑनलाईन प्लॅटफॉर्मची इन्व्हॉल्वमेंट असेल किंवा ऑनलाईन कम्युनिटीज पण इन्व्हॉल्व असतील, तर असे बदल होऊ शकतात. नंतर आपण असे प्रोफेशनल सर्कल सोडून देऊ शकतो की जे आपल्या भविष्याच्या ध्येयाशी ती लोक नाही मॅच करत आहेत. आता ही लोक मला नाही योग्य वाटत आहेत माझ्या फ्युचरच्या प्रोग्रेसच्या दृष्टीने, भविष्याच्या प्रगतीच्या दृष्टीने, म्हणून आपण ते प्रोफेशनल सर्कल बदलू शकतो. किंवा अशी नाती म्हणजे पर्सनल लेवलला आपण अशी नाती किंवा प्रोफेशनल रिलेशन्स किंवा काही परिस्थिती की ज्या आपण फक्त कम्फर्टेबल वाटतंय की चला बाबा सगळं नीट चाललंय ना म्हणून आपण त्यांच्याबरोबर ऍडजस्ट करत होतो, तर ते आता नको वाटेल, ती स्टॅबिलिटी, तो कम्फर्ट नको वाटेल, त्याचा अडसर वाटायला लागू शकतो. आणि सडनली काहीतरी आपल्या आर्थिक परिस्थितीमध्ये किंवा आपल्या मालमत्तेविषयी काहीतरी डेव्हलपमेंट्स होतील, मग आपण त्याच्यामध्ये प्रॉपर्टीचं रिव्हॅल्युएशन करू किंवा लँड आणि लॉंग टर्म सिक्युरिटी प्लॅन्स जे असतात म्हणजे इन्व्हेस्टमेंट, त्याविषयी आपण काहीतरी बदल करू. म्हणजे सेव्हिंग्ज बद्दल आपल्याला खूप वेगळे विचार यायला लागतील किंवा इन्व्हेस्टमेंट प्रॉपर्टी डिसिजन्समध्ये काहीतरी बदल करू. आणि काही वेळेला असं होऊ शकतं की आपल्याला जे काही आर्थिक ताण आहेत त्याविषयी अचानक जाणीव होईल किंवा आपल्या आर्थिक परिस्थिती खूप अशी काहीतरी अडकून पडली आहे ह्याविषयी पण खूप अवेअरनेस येऊ शकतो या दरम्यान, आणि मग त्यासाठी काहीतरी ऍक्शन घेतल्या जाऊ शकतात. किंवा असे काहीतरी इमोशनल किंवा रिलेशनशिपचे पॅटर्न्स जे फक्त कम्फर्टवर आधारित होते त्याच्यापासून आपण डिटॅच होऊ, म्हणजे आपण त्याच्यापासून थोडे अलिप्त होऊ की आतापर्यंत मी हे सगळं ऍडजस्ट केलं कम्फर्टसाठी किंवा सिक्युरिटीसाठी, तर ते आता आपल्याला असं वाटेल की ठीक आहे, ही ऍडजस्टमेंटच आहे, हे जाणीव होईल याची. ऑथेंटिकली राहण्याची गरज वाटेल, जे आहोत तसेच आपण राहूयात असं काहीतरी वाटेल. म्हणजे त्याच्यात जरी रिस्क असली, काहीतरी म्हणजे त्याच्यात चॅलेंजेस असले तरी आपण जसे आहोत तसेच सगळे प्रामाणिकपणे जगू असं वाटायला लागेल.
म्हणजे हे ग्रहण आपल्याला हाच प्रश्न विचारतंय की तुम्ही अशी सुरक्षितता, अशी सिक्युरिटी सोडायला तयार आहात का की ज्याच्यामुळे तुम्हाला आतापर्यंत प्रगती नव्हती करतायत, फक्त सिक्युरिटी वाटतेय म्हणून आपण काही गोष्टींना कॉम्प्रोमाइज केलं होतं प्रगतीच्या दृष्टीने, तर ते तुम्ही सोडून देणार का प्रगतीसाठी? हा प्रश्न हा हे ग्रहण आपल्याला विचारतंय. किंवा असं असू शकतं का की तुम्हाला तुमचं फ्रीडम पण मिळणार आहे आणि तुमची स्टॅबिलिटी पण तशीच राहणार आहे, तर असे काही बदल तुम्ही घडवू शकता का? आणि एखाद्या गोष्टीशी अटॅच होण्यापेक्षा तुम्ही अलाइन होताय ह्याला तुम्ही महत्त्व देऊ शकताय का? हे सगळे महत्त्वाचे प्रश्न आपल्याला यावेळेस पडू शकतात. आता त्याच दिवशी शनी आणि नेपच्यूनची जी मीन राशीतली युती आहे, ज्याविषयी आपण मागच्या व्हिडिओमध्ये खूप डिटेलमध्ये बोललो होतो की ही खूप रेअर घटना आपण अनुभवतो आहोत, त्याची ही शेवटची युती आहे आणि आता ती एक्झॅक्ट झिरो डिग्रीनी होतीये. त्यामुळे ही युती आपल्याला काय सांगते तर खूप रिअलिस्टिक बनवते आपल्याला. म्हणजे आपली म्हणजे त्याचे बरेच ऑप्शन्स आहेत ते रिअलिस्टिक बनवण्याचे. पहिली गोष्ट म्हणजे आपण जी काही स्वप्न बघितली ती प्रॅक्टिकली आपण सत्यात कशी उतरवू शकतो त्याविषयी ही युती सांगतेय, किंवा काही भ्रामक कल्पनांना पण तडा देते की हे सगळं जे काही आयडियलिस्टिक विचार होते किंवा काहीतरी इल्युझिव्ह थॉट्स होते त्या सगळ्याला आता तडा जाऊन आपल्याला एक वास्तवाचं भान येतंय या युतीमुळे. त्यामुळे बऱ्याच लोकांना असं सडनली वाटायला लागेल की सगळं कसं छान छान चाललंय, हे जे काही नाटक आपण आजपर्यंत करतोय ते नाही आता करायचंय, मला नकोय असं काहीतरी खोटं वागणं. नंतर जी काही भ्रामक ध्येय आहेत जी आपण खूप काळ धरून ठेवली होती, खूप काहीतरी आयडियलिस्टिक असेल किंवा अशी खूप स्वप्नरंजक असतील ध्येय आपली, तर ती पण आता लक्षात येईल की हे नकोय आपल्याला आता. आणि काही वेळेला काही लोकांची खूप सेन्सिटिव्हिटी वाढणार आहे, पण त्या सेन्सिटिव्हिटी मधनच खूप सारी स्पष्टता पण येणार आहे आयुष्याविषयी. थोडंसं विचित्र कॉम्बिनेशन आहे पण ऍक्च्युली असं घडतंय. त्यामुळे ही युती आपल्या खोटी भ्रामक ध्येय किंवा विचार ह्या सगळ्यांना दूर करते आणि आपण जास्त प्रामाणिक, जास्त वास्तववादी होतोय. आणि हे वास्तववादी किंवा हे प्रॅक्टिकल असणं कशाच्या बाबतीत आहे तर ऑफकोर्स आपल्या आयुष्याबद्दलचे जे काही गोल्स आहेत त्याच्याविषयी, आपल्या आयुष्याची दिशा कुठल्या मार्गाने आपण जातोय त्याविषयी, आपल्या भावनिक आणि आध्यात्मिक जबाबदाऱ्यांविषयी, कारण मीन रास ही स्पिरिच्युअलिटीची आहे त्यामुळे आपल्या स्पिरिच्युअलिटी सुद्धा आपण किती प्रॅक्टिकल वेनी यूज करतोय त्याविषयी पण ही युती आपल्याला खूप काही शिकवतेय. हे सोपं नाहीये कारण ही युती आपल्याला इमोशनली आणि स्पिरिच्युअली दोन्ही प्रकारे आपल्याला मॅच्युअर व्हायला सांगतेय. आणि आता त्याच वेळेला राहू आणि शुक्राची युती पण एक्झॅक्ट होणार आहे झिरो डिग्रीनी, म्हणजे अगदी तंतोतंत ते एकमेकांच्या समोर येणार आहेत आणि ती पण कुंभ राशीत होणार आहे. त्यामुळे आपल्या नात्यांमध्ये, आपल्या व्हॅल्यूजमध्ये, आपल्या फायनान्सेसमध्ये आणि आपल्या सोशल कनेक्शन्समध्ये एक टर्निंग पॉइंट येणार आहे. तर तुम्ही आता लक्षात घेतलं तर ह्या सतरा तारखेचं जे ग्रहण आहे सूर्यग्रहण, त्यालाच सपोर्ट करणाऱ्या थीम्स घेऊन हे बाकीचे ग्रह पण येत आहेत. म्हणजे एक मोठी थीम आपल्या आयुष्यात येते या ग्रहणाच्या निमित्ताने. आणि ही जी काही राहू आणि शुक्राची युती आहे ती पण कुंभ राशीतच होत असल्यामुळे हे क्लिअरली दिसतंय की आपलं भविष्य, आपल्या नवीन जी काही व्हॅल्यूज आहेत, नवीन लोक येणार आहेत, नवीन कम्युनिटीजशी आपण जोडले जाणार आहोत, नेटवर्कशी जोडले जाणार आहोत, ह्या सगळ्यांशी जोड जोडलेलं असणार आहे. म्हणजे आपल्याला पर्सनल लेवलला असा अनुभव येईल की अचानक काही लोक भेटतील जे आपल्याला एक वेगळा नवीन दृष्टिकोन देतील किंवा काही महत्वाचे मिनिंगफुल लोकांच्या ओळखी होतील, अशा ओळखी आपल्या आयुष्यात येतील आणि त्याच्यामुळे आपल्या आयुष्यात बदल घडू शकतात. किंवा आपली प्रेमाची असेल किंवा जवळच्या नात्याची असेल किंवा ओव्हरऑलच इमोशनल सिक्युरिटीची जी काही व्याख्या आहे, डेफिनेशन आहे, त्यामध्ये पॉवरफुल शिफ्ट येईल. म्हणजे हे फक्त प्रेमाविषयी किंवा रोमॅन्टिक रिलेशन विषयी नसेल तर भविष्यात तुमच्या बरोबर कोण असणार आहे, भविष्यात तुम्हाला कोण साथ देणार आहे ह्याविषयी सगळं असणार आहे. आणि त्याचबरोबर राहू आणि शुक्र आपल्याला आपल्या खर्चाच्या सवयी, जे काही आपण आतापर्यंत स्पेंडिंग हॅबिट्स होत्या आपल्या, त्या आपले आर्थिक ध्येय आणि कशामध्ये कसं इन्व्हेस्ट करायचं ह्याविषयीच्या पण आपल्या व्याख्या बदलणार आहेत. आणि त्याचबरोबर आपल्याला नवीन काहीतरी शिकण्याविषयी किंवा technology, social project, digital platforms किंवा कम्युनिटी बेस्ड वर्क ह्यामध्ये सगळ्यामध्ये आपला वेळ इन्व्हेस्ट करावासा वाटेल, आपले जे काही रिसोर्सेस आहेत ते इन्व्हेस्ट करावेसे वाटतील. आता त्याच दिवशी मिथुन राशीतला जो गुरु आहे तो कुंभ राशीतल्या बुधाबरोबर ट्राईन अस्पेक्ट करतोय. खूप चांगला आणि पॉवरफुल अस्पेक्ट आहे. त्यामुळे त्या दिवशी एखादा वैचारिक किंवा मेंटल लेवलचं जे काम असतं ना ते करण्यासाठी हा दिवस खूप चांगला असणार आहे. आणि पर्सनल लेवलला हा अस्पेक्ट आपल्याला खूप चांगलं क्लिअर थिंकिंग देणार आहे, स्पष्टता येईल विचारांमध्ये किंवा आपण खूप काही पटकन शिकू शकू. म्हणजे आपलं ग्रास्पिंग पॉवर जी काही असते ना, आकलन शक्ती, ती त्या दिवशी खूप चांगली असणार आहे. आपल्याला बोलण्याविषयी खूप कॉन्फिडन्स वाटेल किंवा आपण काही खूप महत्वाच्या पॉवरफुल आयडियाज पण एकमेकांबरोबर शेअर करू शकतो, म्हणजे होईल असं. आणि कदाचित असं अचानक लक्षात येईल की आपल्याला जे काही सांगायचं आहे ना त्यासाठी आपल्याला एकदम परफेक्ट शब्द, योग्य शब्द आपल्याला मिळालेले आहेत. म्हणजे अदरवाईज आपल्याला ती गोष्ट समजावून सांगताना अवघड जात होती, तर ती आपण खूप सहज आणि स्पष्टपणे सांगू शकतोय. आणि आपल्या जे काही भविष्यातले प्लॅन आहे त्याच्याविषयी आपल्याला क्लॅरिटी देऊन जाणार आहे हा आस्पेक्ट. किंवा अशी काहीतरी आयडिया आपल्याला लक्षात येईल, सुचेल की ज्याच्यामुळे आपल्या आयुष्यातले जे वेगवेगळे एरियाज आहेत, म्हणजे फायनान्सेस असतील, नाती असतील किंवा आपलं अजून काहीतरी भविष्याविषयीचं ध्येय असेल, हे सगळं जोडणारी अशी एक आयडिया आपल्याला त्या दिवशी सुचू शकते.
सो हा खूप सुंदर आणि एक्सलंट आस्पेक्ट आहे आणि त्याच्यामध्ये आपण काही टीचिंग, काही content creation, writing, speaking, presentations, interviews, marketing किंवा सोशल मीडिया कम्युनिकेशन हे सगळं आपण खूप चांगल्या प्रकारे, उत्तम प्रकारे करू शकतो. म्हणजे सतरा फेब्रुवारीला ग्रहणाच्या दिवशी आपल्यात एक इनर आणि आउटर असा रिसेट होणार आहे, ज्यामुळे आपण आपल्या करिअरच्या दिशेमध्ये, नात्यांमध्ये, आपल्या व्हॅल्यूजमध्ये आणि आपल्या फायनान्शियल सिक्युरिटीमध्ये असे काही बदल करू की जे आपल्या भविष्याशी जुळणारे असतील, ज्यामध्ये आपले जुने भावनिक भ्रम अजिबात नसतील आणि काही नवीन कार्मिक नातेसंबंध जुळतील. आणि हे सगळं करत असताना आपल्या विचारांमध्ये योग्य मार्गांनी जाण्याविषयी खूप स्पष्टता असेल. तर हे एक्लिप्स कोणाला जास्त परिणाम देणार आहे, तर ज्यांचे ग्रह मेनली एक ते दहा डिग्री कुंभ राशीमध्ये किंवा सिंह राशीत असतील किंवा ज्या बाकीच्या ज्या वायुतत्वाच्या राशी आहेत, म्हणजे मिथुन असेल किंवा तूळ असेल, ह्या सगळ्यांना ते अफेक्ट करणार आहे. तसंच मीन राशीतल्या लोकांनाही या रिलेटेड अनुभव येईल आणि मेनली पुन्हा एकदा अर्ली डिग्रीज ऑफ मीन रास, म्हणजे सुरुवातीच्या ज्या डिग्रीज आहेत मीन राशीच्या, त्या रिलेटेड पण लोकांना काही जाणवतील. तर ह्या लोकांना ह्याचे परिणाम जास्त डायरेक्ट असणार आहेत. आता पुन्हा एकदा सांगते की तुम्ही एक्लिप्स बद्दलचं जे गाईड आहे ते नक्की बघा, कारण काही वेळेला एक्लिप्सेस खूप सडनली चेंजेस करून आणतात आणि त्यामुळे आपलं आयुष्य अचानक बदलतं. तर त्यावेळेस काय करायला पाहिजे आणि काय नाही करायला पाहिजे हे समजून घेणं खूप गरजेचं असतं. त्याची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये असेल, तुम्ही नक्की जाऊन बघा. बावीस फेब्रुवारीला मिथुन राशीतला गुरु कुंभ राशीतल्या शुक्राला ट्राईन अस्पेक्ट करतोय. खूप सपोर्टिव्ह आणि प्रगतीकडे नेणारा दिवस असणार आहे तो. त्या दिवशी आपण काही नवीन संधी निर्माण करू शकतो आणि ह्या संधी आपण लोकांमार्फत, नेटवर्किंगच्या मार्फत किंवा कम्युनिटीजमध्ये किंवा काहीतरी नवीन शिक्षण घेऊन डिजिटल प्लॅटफॉर्मच्या थ्रू क्रिएट करू शकतो. म्हणजे ह्या अपॉर्च्युनिटीज आपल्या भविष्याशी अलाइन करणारे असणार आहेत. त्यामुळे कोलॅबोरेशन, सोशल व्हिजिबिलिटी म्हणजे लोकांसमोर जाऊन काहीतरी बोलणे, व्यक्त होणे हे खूप सहज होणार आहे. आपले आर्थिक किंवा आपल्या मूल्यांवर आधारित असलेले हे सगळे जे निर्णय असतील ते पण आपल्या भविष्याच्या दृष्टीने घेतले जातील. तसंच ह्या दरम्यानचा काळ फायनान्शियल अग्रीमेंट्स किंवा निगोसिएशनसाठी किंवा एखादं डॉक्युमेंटेशन कंप्लीट करण्यासाठी, ॲप्लिकेशन्स करण्यासाठी असा खूप चांगला असेल.
नंतर त्या दिवशी आपल्याला कदाचित ब्रोकर्स, एजंट्स किंवा कन्सल्टंट्स यांच्याकडून खूप चांगला सपोर्ट मिळू शकतो. म्हणजे हा दिवस ॲक्च्युअल प्रॉपर्टी, जमीन, मालमत्ता खरेदी करण्यापेक्षा, म्हणजे त्या दिवशी खरेदी नाही करायचंय, तर त्या संदर्भात काही अटी फायनलाइज करायच्या असतील, काही अप्रुव्हल्स घ्यायचे असतील, काही क्लॉजेस क्लॅरिफाय करायचे असतील आणि काही कोऑर्डिनेशन करायचं असेल, तर ह्या सगळ्या गोष्टींसाठी हा दिवस चांगला असणार आहे. जमीन खरेदीसाठी नाही किंवा कुठल्याही प्रॉपर्टी रिलेटेड खरेदीचा नाहीये, पण त्या रिलेटेड सगळ्या डॉक्युमेंटेशन, क्लॅरिफिकेशन हे सगळं आपण नक्की करू शकतो. आता त्याच दिवशी कायरॉन जो मीन राशीच्या एकोणतीसाव्या डिग्रीला आहे. कायरॉन हा नेहमी आपल्याला आपल्या आयुष्यातील इमोशनल दुःख किंवा वुंड जी असते, जी आपण कदाचित मागच्या जन्मातनं किंवा कदाचित आपल्या आधीच्या अर्ली लाईफमधनं म्हणजे लहानपणीपासनं जे आपण दुःख बाळगलेलं असतं ते दाखवून देतो. आणि तो मीन राशीसारख्या खूप सेन्सिटिव्ह राशीमध्ये आता जातोय आणि तोही एकोणतीसाव्या डिग्री, एकोणतीसावी डिग्री हे त्या राशीच्या रिलेटेड ज्या थीम असतात त्या खूप जास्त प्रमाणात हायटन करतात. त्यामुळे कायरॉन आता मीन राशीच्या एकोणतीसाव्या डिग्रीला आहे, म्हणजे आपलं बऱ्यापैकी सेन्सिटिव्ह असणार आहोत आपण भावनिकरित्या. आणि तो मकर राशीतल्या मंगळाला सेक्स्टाईल अस्पेक्ट करतोय. सेक्स्टाईल अस्पेक्ट हा सॉफ्ट अस्पेक्ट असतो, म्हणजे फार काही चॅलेंजेस नसतात, तर इझी असतो तो. त्यामुळे खूप काहीतरी जुनं भावनिक दुःख किंवा इमोशनल फटीग किंवा एक आपण कॉन्फिडन्स आपला गेलेला असेल किंवा आपण काही कन्फ्युजन असेल की नक्की कुठल्या मार्गाने जायचं, हे सगळं दूर करण्यासाठी हा आस्पेक्ट आपल्याला मदत करणार आहे. बऱ्यापैकी पॉवरफुल दिवस असेल, हे सगळं हिलिंग होणार आहे. आपल्याला आतून एक खूप चांगली क्लॅरिटी, स्पष्टता येणार आहे. वीस फेब्रुवारीला मंगळ कुंभ राशीत प्रवेश करणार आहे, त्यामुळे आपली एनर्जी बदलणार आहे. आपलं जे काही आपल्याला खूप काही करावंसं वाटतंय, आपलं ड्राईव्ह जे असतात ते सगळे आपण भविष्यातले आपली ध्येय, आपला जो काही फ्रीडम, इंडिपेंडन्स आहे किंवा लोकां नवीन नवीन लोकांशी, नवीन ग्रुपशी कनेक्ट होण्यात, ह्या सगळ्यामध्ये आपण एनर्जी घालवणार आहोत. आपल्या आयडियाज, नंतर आपल्या टेक्नॉलॉजी, ग्रुप, कम्युनिटी प्रोजेक्ट ह्यामध्ये करण्यामध्ये आपण जास्त आपल्याला मोटिवेशन वाटेल, हे सगळं करावंसं वाटणार आहे आपल्याला त्या दरम्यान. आणि काहीतरी आउटडेटेड किंवा रिजिड रूल्स, स्ट्रक्चर्स ग्रुपमध्ये असलेली किंवा फ्रेंड्स, नातेवाईक यांच्यात असलेली ती नाही आवडणार आहेत आपल्याला. आपल्याला असं जास्त फ्रीडम ओरिएंटेड, जास्त टेक्नॉलॉजी ओरिएंटेड, ग्रुपमध्ये काहीतरी सोशल कॉजमध्ये असं काहीतरी काम करावं असं वाटेल आणि त्याच्यात आपली एनर्जी आपण जास्त घालवू. नंतर सव्वीस फेब्रुवारीला अतिशय महत्वाचा बदल होतोय, तो म्हणजे बुध कुंभ राशीमध्ये अठ्ठावीसाव्या डिग्रीला वक्री जाणार आहे, म्हणजे मर्क्युरी रिट्रोगेट होणार आहे. महत्वाचा बदल असतो कारण बुध हा आपलं बरचसं गोष्टी रोजच्या डे टू डे लाईफमध्ये रूल करत असतो, त्या त्यावर प्रभाव टाकत असतो. आणि त्या गोष्टी म्हणजे आपलं कम्युनिकेशन असेल किंवा आपले व्यवहार असतील, आपले जे काही कॉन्ट्रॅक्ट्स असतील, अग्रीमेंट्स असतील, हे सगळ्याला बुध रूल करतो. बिझनेस असतो.
त्यामुळे बुध जेव्हा वक्री जातो तेव्हा या सगळ्यावर परिणाम होतो. आता तो कुंभ राशीमध्ये वक्री जातोय, तर आपण बघूयात काय होऊ शकतं. तर आपल्या प्लॅन्स जे काही असतील ते थोडेसे बदलू शकतात, रिव्हिजन्स होऊ शकतात त्याच्यामध्ये. डिजिटल किंवा ऑनलाईन मॅटर्समध्ये पण बदल किंवा दुरुस्त्या त्या दरम्यान केल्या जाऊ शकतात. किंवा अचानक आपले जुने मित्र, जुने ग्रुप्स किंवा कोलॅबरेटर्स किंवा प्रोफेशनल कॉन्टॅक्ट्स पुन्हा आपल्या आयुष्यात येऊ शकतात आणि त्याच्याबरोबरचे त्यांच्याबरोबरचे काही अनफिनिश्ड डिस्कशन्स, म्हणजे काही चर्चा अर्ध्या राहिल्या असतील काही काळापूर्वी, तर त्या पूर्ण करण्यासाठी ह्या हा काळ चांगला असू शकतो. आता बुध वक्री जातो त्यावेळेस काय करायला पाहिजे, काय नाही करायला पाहिजे याविषयी पण मी एक गाईड तयार केलंय, ते नक्की बघा. कारण आपण बऱ्याचदा अशा काही चुका करतो की त्याच्याने आपण खूप मोठं काहीतरी आयुष्यात नुकसान होतंय किंवा काहीतरी सडनली काहीतरी आघात होतोय असं नाही होत, पण अशा गोष्टी होतात की त्यामुळे आपली खूप चिडचिड होते आणि मग पुन्हा पुन्हा आपल्याला ते करत बसायला लागतं दुरुस्त्या, म्हणजे ते असं त्याचा उपयोग नाही होत त्या गोष्टींचा. त्यामुळे बुध वक्री असताना काय काळजी घ्यायला पाहिजे हे त्या गाईडमध्ये मी एक्सप्लेन केलंय, तुम्ही ते नक्की बघा. त्याची पण लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देणार आहे. कुंभरास इन्व्हॉल्ड आहे, आता बुध कुंभ राशीमध्ये वक्री जाणार आहे, त्यामुळे ग्रुपमधल्या कामामध्ये किंवा प्रोजेक्ट्समध्ये, सोशल मीडियामध्ये किंवा टेक्नॉलॉजिकल काही प्रोजेक्ट्स असतील, कम्युनिटीचे प्रोजेक्ट असतील, यामध्ये काहीतरी गैरसमज होऊ शकतात, काहीतरी बदल होऊ शकतात, म्हणून काही गोष्टींची काळजी घ्यायला पाहिजे आपण. आणि तसंच या दरम्यान कुठलीही फायनल कमिटमेंट, काहीतरी अग्रीमेंट साईन करणे हे टाळायला पाहिजे. म्हणजे कॉन्ट्रॅक्ट्स असतील, कोलॅबरेशन्स असतील, नवीन काही लॉन्च करायचं असेल किंवा इम्पॉर्टंट अनाउन्समेंट्स करायच्या असतील तर त्या पण जरा पुढे ढकलल्या, म्हणजे बुध जोवर वक्री आहे तोवर नाही करायच्या आहेत. बुध एकदा मार्गी झाला की त्याच्यानंतरच्या एक आठवड्यानंतर आपण हे सगळं करू शकतो. तर ह्या दरम्यान ते नाही करायला पाहिजे, कारण त्याच्यात बदल होतात. म्हणजे बदल होतात म्हणजे ते काही भयंकर काहीतरी होतं असं नाही, पण मग उगाचच मग ते एकदा लॉन्च करायचं, मग परत रिलॉन्च करायचं किंवा ते काहीतरी प्रॉब्लेम येऊ शकतात. सो ते नाही करायला पाहिजे. मग आपण त्या दरम्यान काय करू शकतो, तर आपण रिव्ह्यू करू शकतो. रिव्ह्यू, रिव्हिजिट ह्या गोष्टी अगदी चालतात. म्हणजे आपली काही कामं ठरवली असतील तर त्याविषयी आपण काहीतरी रिव्ह्यू करू शकतो, किंवा नेटवर्किंग प्लॅन असेल, ऑनलाईन किंवा टेक्नॉलॉजी रिलेटेड वर्क असेल तर त्याचे ट्रायल्स घेणे, त्याच्याविषयीची माहिती, रिसर्च ओरिएंटेड काम आपण अगदी नक्की करू शकतो. की माहिती गोळा करायची, म्हणजे आपण कंपॅरिझन, म्हणजे काही वस्तू खरेदी करायची असेल तर त्याच्या कंपॅरिझन करू शकतो की कुठलं प्रोडक्ट चांगलं आहे, कुठलं नाहीये, हे सगळं आपण गोष्टी त्यावेळेस करू शकतो. किंवा काही रिवर्क असेल, म्हणजे आपलं आधीचं काम जे आहे त्याच्यावर म्हणजे दुरुस्त्या असतील तर ते रिवर्क करू शकतो. मग ते रिवर्क प्रेझेंटेशनमध्ये असेल, स्क्रिप्टमध्ये असेल, प्रपोजल्स असतील, काही मेसेजेस असतील, ते सगळं आपण रिवर्क नक्की करू शकतो. नंतर आपण काही गोष्टी क्लॅरिफाय पण करू शकतो आपल्या टीम बरोबर, आपल्या कोलॅबरेटर्स बरोबर. म्हणजे पुढे जाण्याच्या आधी आपण ह्या गोष्टी अतिशय पुन्हा पुन्हा एकदा रिव्हिजिट करून, रिव्ह्यू करून आणि त्या क्लॅरिफाय करून हे सगळं ह्या काळात मात्र आपण नक्की करू शकतो. म्हणजे जेव्हा मर्क्युरी रिट्रोग्रेड जाणार आहे, बुध वक्री जाणार आहे, तेव्हा तो काळ म्हणजे सव्वीस फेब्रुवारी ते वीस मार्च या दरम्यान तो वक्री असणार आहे. ह्या काळात आपण खूप काहीतरी भविष्याच्या दृष्टीने नवीन काहीतरी करण्याची घाई करण्यापेक्षा, नवीन अग्रीमेंट्स, नवीन कमिटमेंट हे सगळं करण्यापेक्षा आपण रिव्ह्यू करण्यासाठी, करेक्शनसाठी करण्या करण्यासाठी हा काळ आपण नक्की वापरू शकतो. आता सत्तावीस फेब्रुवारी हा दिवस खूप महत्वाचा असू शकतो आणि कदाचित थोडासा वादळी असू शकतो. आता त्या दिवशी सूर्य आणि राहू यांची कुंभ राशीमध्ये युती होणार आहे आणि मिथुन राशीतला गुरु त्यांना चांगला सपोर्ट करणार आहे. त्यामुळे आपण कोणत्या दिशेने आपली प्रगती होणार आहे हे आपल्याला कळेल, कुठल्या लोकांबरोबर जाणार आहोत, कोणत्या नेटवर्कमध्ये काम करणार आहोत, कोणते नवीन स्किल्स आणि प्लॅटफॉर्म याविषयी खूप सगळे माहिती मिळेल, खूप क्लॅरिटी येईल. आणि गुरुमुळे आपल्याला कम्युनिकेशन, काही टीचिंग असेल, रायटिंग असेल, कॉन्व्हर्सेशन असेल, ह्या सगळ्यांमधून आपल्याला खूप मदत मिळणार आहे. म्हणजे सोप्या शब्दात योग्य लोक, योग्य माहिती, संधी, योग्य संधी हे सगळं योग्य वेळी मिळणार आहे आपल्याला. आपला कॉन्फिडन्स पण वाढणार आहे. तेव्हा चंद्र हा गुरु बरोबर युती करून कायरॉनला मात्र स्क्वेअर करणार आहे. त्यामुळे आपल्याला जे काही खूप बोलावं, व्यक्त व्हावं असं वाटेल, काहीतरी एक्सप्लेन किंवा एक्सप्रेस करावं असं वाटेल, पण ह्या कॉन्व्हर्सेशन मधून किंवा एखाद्या बातमीमुळे पुन्हा एकदा आपलं भावनिक दुःख, जे काही इमोशनल वुंड आहे किंवा एखादा गिल्ट आहे, एखादं कायमचं दुःख आहे, ते बाहेर येणार आहे. त्यामुळे कायरॉन चा स्क्वेअर आल्यामुळे हे सगळं असं होऊ शकतं. तेव्हा शुक्र आणि बुध पण कुंभ राशीमध्ये युती करणार आहेत. त्यामुळे प्रामाणिक आणि भविष्याच्या दृष्टीने असा आपला संवाद होऊ शकतो. म्हणजे आपण खूप ऑनेस्टली बोलू शकतो त्या दिवशी. पण ते दोघंही ब्लॅक मून लिलिथला स्क्वेअर करणार आहेत. आता ब्लॅक मून लिलिथ ही खूप रॉ आणि रिबेलियस एनर्जी असते. तिला असं जे सत्य असतं ते प्रखरपणे मांडायचं असतं, ती कुणाचं ऐकणारी अशी एनर्जी नसते. त्यामुळे ह्या सगळ्या एक्सप्रेस होताना आपण दाबून ठेवलेल्या भावना किंवा जुने power struggles, jealousy, uncomfortable emotional truth म्हणजे भावनिक सत्य असं काहीतरी उजेडात येऊ शकतं. आणि आता त्याच दिवशी फायनल एक अवघड अस्पेक्ट म्हणजे युरानस हा मंगळाला एक्झॅक्ट स्क्वेअर करणार आहे. त्यामुळे खूप अस्वस्थ करणारी एनर्जी तयार होणार आहे, खूप अस्थिर वाटेल आपल्याला. हा खूप हार्ड अस्पेक्ट आहे, त्यामुळे त्या दरम्यान जरा शांतच राहायला लागणार आहे. त्यामुळं कदाचित अचानक भांडणं होऊ शकतात, काहीतरी इम्पल्सिव्ह ॲक्शन्स घेतल्या जाऊ शकतात, भावनेच्या आहारी जाऊन काहीतरी करू शकतो किंवा रोजचं जे काही रुटीन आहे त्याच्यात अचानक काहीतरी अडचणी येऊ शकतात. विशेषतः आर्थिक व्यवहार असतील, काहीतरी ग्रुप रिलेटेड सिच्युएशन असेल, आपल्या कामाच्या रिलेटेड असेल, त्याच्यामध्ये हे होऊ शकतं.
त्यामुळं हा युरेनस आणि मंगळाचा जो काही अस्पेक्ट आहे तो ह्या सत्तावीस तारखेला बऱ्यापैकी वादळी ठरवू शकतो आणि बाकीचेही अस्पेक्ट असेच आहेत. म्हणजे ही एक थीम आहे सत्तावीस तारखेला की काही गोष्टी आपल्याला चांगल्या होणार आहेत, पण ते सगळं होत असताना बऱ्यापैकी आपल्याला वादळातून जायला लागणार आहे. म्हणजे सत्तावीस फेब्रुवारी हा दिवस आपल्याला भविष्याची दिशा क्लिअरली दाखवू शकतो, पण त्याच वेळेला त्या दिशेने जाताना आपण किती इमोशनली मॅच्युअर झालो आहोत ह्याची पण परीक्षा घेणार आहे तो. म्हणजे फेब्रुवारीचा हा दुसरा भाग जाणीवपूर्वक आपल्या भविष्याचं आपण रिडिझाईन करण्याविषयीचा आहे आणि त्यासाठी आपल्याला इमोशनल किंवा मटेरियल अटॅचमेंट सोडून द्यायला लागतील, काही नवीन लोक, नवीन ध्येय आत्मसात करायला लागतील आणि त्यामुळे आपल्या करिअरमध्ये, आपल्या फायनान्सेसमध्ये, आपल्या नात्यांमध्ये एक चांगला इंटेलिजंट बदल घडवून आणू. आपले संवाद किंवा म्हणजे कॉन्व्हर्सेशन्स आणि आपल्या नेटवर्किंगमुळे खूप सारी क्लॅरिटी पण येईल. पण खरी परीक्षा असेल की आपण इमोशनली किती मॅच्युअर झालो आहोत, म्हणजे कुठलीही ऍक्शन घेण्याआधी आपण आपली मॅच्युरिटी कशी वापरतो आहोत याची खरी परीक्षा असणार आहे आणि आपण कुठले कॉन्शियस चॉईसेस करतो आहोत याविषयी ही परीक्षा असणार आहे. तर या सगळ्यासाठी आणि सतरा फेब्रुवारीच्या ग्रहणासाठी खूप खूप शुभेच्छा. काळजी घ्या आणि विचारपूर्वक बदल घडवून आणा. Thank you so much.